Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो जे विद्यार्थी पुण्यामध्ये शिकण्यासाठी स्वतः आशे आशावादी आहेत की मला पुण्यात शिकायचं आहे, मला पुण्यात बी ए करायचं आहे, मला पुण्यात बी एस सी करायचं आहे, मला पुण्यात नर्सिंग करायचं आहे, इंजिनिअरिंग करायचं आहे, या सर्व विद्यार्थ्यांसाठी म्हणजे कोणताही प्रोफेशनल कोर्स करणारे सोबतच नॉन प्रोफेशनल कोर्स करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता मोफत एज्युकेशनची संधी, राहण्याची व्यवस्था, सोबतच त्या ठिकाणी खाण्याची सुद्धा व्यवस्था आणि सोबत विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला ती राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी नसेल होत तर मोफतमध्ये राहण्यासाठी जे घरभाडं आहे ते सुद्धा देण्याची व्यवस्था शासनाच्या माध्यमातून आहे. परंतु या ज्या गोष्टी आहेत या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना माहीत नसल्यामुळे विद्यार्थी हे पुण्याकडे शिकण्यासाठी धजावत नाहीत. पालक सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पाठवत नाहीत, कारण पैसे लागते म्हणून विद्यार्थ्यांना शिकवत नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे डोक्यातनं काढा. आता आपल्याला आपण अपडेट देतो आहे, आपण या चॅनलच्या माध्यमातून आपली जबाबदारी सुद्धा घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मग तुमच्या प्रवेशापासून, तुमच्या सीईटी फॉर्म भरण्यापासून आपण संपूर्ण महाराष्ट्रातील जे ग्रामीण भागातील जे काही होतकरू गरीब विद्यार्थी आहेत, जे S C S T O B C विद्यार्थी याच्यातून बिलॉंग करतात, प्रवर्गातून बिलॉंग करतात, या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी आता तोडगा निघालेला आहे आणि ह्या आपण या युट्यूबच्या माध्यमातून आपल्या या जबाबदारीच्या युट्यूब चॅनलला आपण जोडत आहात. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ही संपूर्ण माहिती मिळणार आहे. आणि व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, ही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. मग ह्या मोफत शिक्षणाच्या संधी कुठे मिळणार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, जर बीएससी नर्सिंग करणार असाल तर तुम्ही पुण्याचं जर कॉलेज तुम्हाला मिळालं तर राहाल कुठे? नंतर तुम्ही जर बीए करणार असेल फर्ग्युसन कॉलेज सारख्या, गरवारे कॉलेज सारख्या, मॉडर्न कॉलेज सारख्या ज्या कॉलेजमध्ये तुम्ही जर ऍडमिशन करत असाल तर तुम्हाला ॲड वाडिया कॉलेज सारख्या कॉलेजमध्ये तुम्ही ऍडमिशन करत असाल तर तुम्हाला फीज कमी कशी मिळेल? नंतर राहण्याची व्यवस्था कुठे होणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला संपूर्ण राहण्याची व्यवस्था ही शासनाच्या माध्यमातून होते. मग शासनाच्या माध्यमातून कशी होते? तर शासनाच्या माध्यमातून तुम्हाला जर काही एस एस सी विद्यार्थी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल तर स्कॉलरशिप होल्डर विद्यार्थ्यांना फीज लागत नाही. आणि फीज लागत नाही पण कॉलेजवाले तुमच्याकडनं फीज घेत असतात आणि आपल्याला ते जी आरही माहीत नसते आणि स्कॉलरशिपचा काय रूल आहे हे सुद्धा माहीत नसते, कारण आपण ते बघत नाही. तर आपण ते सर्व गोष्टी तुम्हाला या माध्यमातून सांगणार आहोत. नंतर विषय आलेला आहे की राहण्याची व्यवस्था सर कशी होईल? मोफत म्हटलंय तुम्ही, खाण्याची व्यवस्था मोफत होणार आहे, कशी होणार आहे? तर एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांकरिता वसतिगृह असतात हे आपल्याला सर्वांना माहित आहे. पुण्यासारख्या ठिकाणी वसतिगृह कुठे आहेत? मग आपल्याला माहित आहे विश्रामबागला वसतिगृह आहे, विश्रांतवाडीला वसतिगृह आहे, नंतर आपला ज्ञानेश्वर वसतिगृह आहे, मुक्ता वसतिगृह आहे. हे हे जे वसतिगृह आहेत हे खूप सारे वसतिगृह आहेत. नंतर येरवड्याला वसतिगृह आहेत, हे समाज कल्याणची वसतिगृह आहेत. आदिवासी माजरीला आदिवासी वसतिगृह आहेत. मग या वसतिगृहामध्ये आपला प्रवेश मिळतो आणि आपल्याला ऍडमिशन सुद्धा मिळते. मग ऍडमिशन मिळाल्यानंतर फॉर्म कधी भरायचा, त्यात लिस्ट कधी लागते, हे सर्व सर्व माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे.
आणि त्या मग नंबर लागल्यानंतर राहण्याची व्यवस्था मोफत असते, खाण्याची व्यवस्था सुद्धा मोफत असते. त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नाश्ता मिळतो तुम्हाला, अंडी मिळत असतात, दूध मिळत असते, केळी मिळत असतात. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत, राहण्यासाठी एका झोपण्यासाठी एक बेड मिळत असतो स्पेशली, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या माध्यमातून मिळत असते. मग पैसे या ठिकाणी लागणार नाही. मग ज्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आलेला आहे की मग हे कोणासाठी आहे, तर फक्त एस टी साठीच आहे का? नाही, एस टी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे, ओबीसी वस्ती विद्यार्थ्यांसाठी, N T, V J N T, J S B C भाऊ आहेत आपल्या, सर्वांसाठी वसतिगृह आहे आणि सोबतच एस सी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा वसतिगृह आहे. म्हणजे राहण्याचा प्रश्न मिटला, खाण्याचाही प्रश्न मिटला. मग आता प्रश्न आला की सर जर आमचा वसतिगृहात नंबर लागलेला नाही तर मग काय करावं? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी सुद्धा ही योजना आहे. जर तुम्ही रूम करून राहत असाल तर तुमच्यासाठी दर महिन्याला सहा हजार रुपये सुद्धा शासन तुमच्यासाठी निर्वाह भत्ता देतं खाण्यापिण्याचं म्हणून. मग ते कधी मिळतं? तर त्याची पण योजना काढलेली आहे शासनाने. मग ती कोणती योजना आहे? तर ती योजना आहे जे ओबीसी बांधव आहेत, एन टी आहेत, व्हीजे एन टी आहेत, एच बी सी आहे, या सर्व विद्यार्थ्यांकरिता विद्यार्थी मित्रांनो ते योजना आहे सावित्रीबाई फुले आधार योजना. या माध्यमातून तुम्हाला वर्षाचे साठ हजार रुपये निर्वाह भत्ता दिला जातो, जो रूम रेंट तुम्हाला देता येतं. म्हणजे ही राहण्याची व्यवस्था मिटली आणि ते पैसे सुद्धा शासन देत आहे. नंतर एस टी विद्यार्थ्यांसाठी जर हॉस्टेलला नंबर लागला नाही तर काय, तर पंडित दीनदयाल नावाची योजना आहे ज्या माध्यमातून साठ हजार रुपये तुम्हाला वर्षाचे दिले जातात. मग एस सी विद्यार्थ्यांसाठी तर त्यांच्यासाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना आहे ज्या माध्यमातून तुम्हाला साठ हजार रुपये दिले जाते. ह्या एवढ्याही योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मोफत शिक्षण पुण्यासारख्या ठिकाणी घेता येते. परंतु ही जी माहिती आहे ही माहिती मात्र तुम्हाला तुमचे शिक्षक देत नाहीत, गावाजवळचे कोणी लोक देत नाहीत, घरच्या लोकांना या सर्व गोष्टी माहीत नाहीत. त्यामुळे आपला विद्यार्थी पुण्याकडे येत नाही आणि शिक्षणाचं माहेरघर असणाऱ्या पुण्यामध्ये शिक्षण घेत नाही. हे विद्यार्थी मित्रांनो यासाठी जाणीव जागृती करणं गरजेचं आहे की ह्या योजना आपल्याला माहीत नाही आणि शिक्षणासाठी पैसे लागतात म्हणून विद्यार्थी ग्रामीण भागातला विद्यार्थी त्याच गावात शिक शिकत असतो आणि सेफ झोनमध्ये शिक्षण घेत असतो. त्याच्यामुळे विद्यार्थी पुन्हा बेरोजगारीकडे वळण्याचं जास्त प्रमाण वाढत आहे. यासाठी डोळे उघडण्यासाठी, आपले डोळे उघडण्यासाठी सोबतच तुमची जबाबदारी घेण्यासाठी आपण या युट्यूब चॅनलवरती आपल्याला ही माहिती देतो आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमची स्वतःची जबाबदारी घेण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण Snehnils Art Of Teaching याचा एक ग्रुप बनवलेला आहे व्हॉट्सअपचा आणि टेलिग्रामचा, त्याला जॉईन व्हा जेणेकरून तुमचे प्रश्न मिटेल. संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठीचा हा व्हिडिओ आहे आणि एक स्वतःचा एक अनुभव म्हणून तुम्हाला सांगतो आहे, कोणतीही फीज न करता, कोणत्याही कॉलेजला फीज न देता, हॉस्टेलला फीज हॉस्टेलला फ्री एज्युकेशन सोबतच योजनेच्या माध्यमातून फ्री एज्युकेशन देण्याची जबाबदारी ही आपली राहील विद्यार्थी मित्रांनो. याकरिता ह्या माहितीकरिता आणि इतर जी काही माहिती येणार आहे त्याकरिता अपडेट राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अपडेट आपल्याला कायमस्वरूपी मिळत जाईल विद्यार्थी मित्रांनो. आणि संपूर्ण विद्यार्थ्यांना कॉलेजच्या ग्रुपला सुद्धा शेअर करा. धन्यवाद.